नेता आहे, मी नाव नाही घेत, ती पण आमची बहीणच आहे, पण ती असं म्हणाली की तुम्ही बहिणींना जे पंधराशे रुपये देता ही लाच आहे, तुम्ही बहिणींना लाच देऊन विकत घेताय. आता मला हे सांगा, आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम जगाच्या पाठीवर कोणाला विकत घेता आलाय? अरे प्रत्यक्ष ब्रह्मदेव उतरला तरी या प्रेमाचं मोल तो करू शकत नाही. जगातली सगळी संपत्ती दिली तरी देखील प्रेम कधी विकत घेता येत नाही. पण जे लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतात त्यांना हे कळत नाही. अरे बाबा, तुमच्या घरी मुख्यमंत्री झाले, तुमच्या घरी नेते झाले, पण माझ्या ज्या बहिणी पूर्ण महिनाभर राब राब राबतात आणि महिन्याच्या शेवटी त्या ठिकाणी हिशोबाची जुळवणी करतात आणि लक्षात येतं की ठरवलेल्या चार गोष्टी करता येणार नाही, कारण आता आपल्याजवळ पैसे उरले नाही. त्या बहिणींकरता हे पंधराशे रुपये काय आहेत हे त्या बहिणींना तुम्ही विचारा. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या माझ्या सोलापूरच्या बहिणीला या बहिणींचं दुःख हे कधीच कळू शकत नाही. आणि म्हणून यांनी सांगितलं, आमचं सरकार तर येऊ द्या, पहिल्या कॅबिनेटला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही रद्द करून टाकू. अरे वेड्यांनो, ज्यांच्या मागे एवढ्या बहिणी आहेत सरकार त्यांचंच येणार आहे, तुमचं सरकार येणारच नाहीये. जे बहिणींचे भाऊ आहेत त्यांचंच सरकार या ठिकाणी येणार आहे. आणि बघा, हे सावत्र भाऊ कसे आहेत. या सावत्र भावांनी काय केलं माहिती आहे? आपले काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी आणि काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदारजी या दोघांचाही जो निवडणूक प्रमुख आहे अनिल वडपल्लीवार, अधिकृत ऑफिशियल निवडणूक प्रमुख, तो नागपूरच्या हायकोर्टात गेला आणि हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आणि सांगितलं, लाडकी बहीण योजना बंद करा, लेक लाडकी योजना बंद करा, पिंक रिक्षाची योजना बंद करा, मुलीच्या मोफत शिक्षणाची योजना बंद करा, एसटीची योजना बंद करा. आणि त्यात त्यांनी काय लिहिलंय, त्यांनी हे म्हटलेलं आहे की हे सरकारी पैशाचा अपव्यय आहे, एक प्रकारे तुम्ही कचऱ्यात टाकताय ते पैसे, आणि म्हणून या योजना बंद करा. अशा प्रकारची या सावत्र भावांनी याचिका दाखल केली. पण मी तुम्हाला सांगतो, तुमचे सख्खे भाऊ मुंबईमध्ये बसले आहेत, काहीही झालं तरी आम्ही या योजना बंद होऊ देणार नाही. यांनी कितीही प्रयत्न केला तरी देखील अरे बहिणींचं बळ आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे या योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आज आपण पाहू शकतो, एकीकडे बहिणींना, आमच्या महिलांना मोठ्या प्रमाणात आपण मदत केली, दुसरीकडे दादांनी सांगितलं, आपल्या शेतकऱ्यांकरता आपण विजेचं बिल माफ केलं. चौदा हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं वर्षाचं विजेचं बिल हे राज्य सरकार भरते आहे. राज्य सरकार थेट महावितरणच्या खात्यात देत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना शून्य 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 लिहिलेलं बिल येत आहे. आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफी ही कायमच राहणार आहे, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. पण यासोबत आम्ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजना आणली. या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज ही तीनशे पासष्ट दिवस मिळेल. शेतकऱ्यांना रात्री शेतीमध्ये जाऊन राब राब राबावं लागणार नाही, ही व्यवस्था देखील आपण केलेली आहे. आणि आज आपण, मी आधीच सांगितलं, उपसा सिंचन योजनाचंही सौर ऊर्जितीकरण केलेलं आहे. यासोबत एक योजना अजून आणली आहे. आमच्या शेतकऱ्याला मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली. जो मागेल त्याला ती योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला केवळ दहा टक्के पैसे भरायचे आहेत. दहा टक्के पैसे तुम्ही भरले की नव्वद टक्के पैसे आम्ही देणार, तुम्हाला सौर कृषी पंप देणार. पुढचे पंचवीस वर्ष तुम्हाला विजेचा एक पैशाचा खर्च येणार नाही. पंचवीस वर्ष शेतकरी विजेच्या पैशापासून मुक्त, पंचवीस वर्ष मोफत वीज माझ्या शेतकऱ्याला या योजनेत मिळणार आहे. आणि त्यासोबत या योजनेमध्ये पंप चोरीला गेला, तुटफूट झाली, इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे. पाच वर्ष काही झालं तर त्याचं मेंटेनन्स सरकारकडे घेतलेलं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आपण करतोय. एक रुपयामध्ये पीक विमा आपण दिला. एक रुपयाच्या पीक विम्याने या ठिकाणी राज्यातल्या एक कोटी वीस लाख शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळाले. बंधू भगिनींनो, हे महिलांचं सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. हे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्या समाजाचं हे सरकार या ठिकाणी तुमच्याकरता काम करणार अशा प्रकारचं सरकार आहे. मुख्यमंत्री अप्रेंटिस योजनेच्या अंतर्गत दहा लाख मुलांना आपण नोकऱ्या देतो आणि त्यांचा एक वर्षाचा पगार खासगी कंपनीमध्ये देखील राज्य सरकारच्या वतीनं दहा हजार रुपयापर्यंत आपण मदत करतो, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. आज आपण सोलापूरमध्ये आहोत. या सोलापूरमध्ये देखील आपल्या सरकारनं वेगवेगळी कामं केली. मग टेंभूची योजना असेल, त्याच्यामध्ये सांगोल्याची योजना असेल, त्या ठिकाणी कालच मंगळवेढ्याची योजना आपण केली. या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाला.
सांगतो, पुढं पाच वर्ष योजना तुमच्याकरता चालू राहील, कुठं कमी पडणार नाही. आता तुम्ही ठरवायचंय, महायुतीचं सरकार आणून पुढं पाच वर्ष योजना चालू ठेवायची काय? या विरोधकांना, माऊलींना, बहिणींना पैसे मिळतायत ते तुम्हाला बघवत नाही, बंद करण्याची भाषा करताय. त्याच्यामध्ये राज्यातल्या सर्वसामान्य माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये थेट पैसे जात आहेत, त्यांच्या सन्मान, त्यांना सन्मानाने उभं राहण्याची संधी हे महायुतीचं सरकार देत आहे, ते या मंडळींना बघवत नाही. त्यामुळं या विरोधकांना, काही जणांना या योजनेच्या विरोधात कोर्टात त्यांनी पाठवलं, कोर्टातनं स्टे आणण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने कोर्टाने पण त्यांचं धुडकावून लावलं. विरोधक सत्तेवर आले तर ही योजना शंभर टक्के बंद करतील, हे माझ्या महाराष्ट्रातल्या माय माऊलींना, बहिणींना मला सांगायचं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की ही योजना तुमच्याकरता आणली. तुमच्या गोरगरिबांच्या मुली कॉलेजचं शिक्षण सोडून देतात, आई बापाला परवडत नाही, तिला शिकायचं असतं परंतु ऐपत नसती, तिला देखील आम्ही कॉलेजचं शिक्षण मोफत देण्याची योजना आणली. थोडेसे गॅसच्या किमती तुम्हाला कधी कधी त्रासदायक ठरतात, त्याकरता वर्षातनं तीन गॅस सिलेंडर मोफत माझ्या बहिणींना देण्याची योजना या आपल्या महायुतीच्या सरकारने आणली. काय वाईट केलं? का इतरांच्या पोटात दुखतंय? अरे एवढी चांगली योजना आणली माय माऊलींनो, ही योजना पुढे चालू ठेवायची का नाही ठेवायची तो तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसं, एक दीड महि सव्वा महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्हाला प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलेला आहे.